ओम शांती. 13 डिसेंबर 1990. या मुरलीचे नाव आहे तपस्येचा आधार, बेहदचा वैराग्य. आज बापदादा सर्व स्नेही मुलांना पाहत होते. सगळ्यांच्या मनात एकच गीत होते, माझा बाबा. सगळे जणू स्नेहाचे फुलं अर्पित करत होते. हे अनमोल फुलं या पुरानी दुनियेच्या कोहिनूर हिऱ्यांपेक्षाही अमूल्य आहेत. हे गीत मुलांशिवाय कोणी गाऊ शकत नाही. अशी दिवाळी कोणी साजरी करू शकत नाही. बापदादांच्या समोर सगळे मुलं इमर्ज आहेत. बापदादांचे दिलतख्त अतिविशाल आहे. बापदादा सगळ्यांना रिटर्नमध्ये पदमपटीने जास्त याद प्यार देत आहेत. मुलं अधिकाराने म्हणतात, आम्हाला साकार रूपात भेटायचे आहे. बाबांनाही वाटते. तरी पण वेळेप्रमाणे ब्रह्मा बाप अव्यक्त फरिश्ते रूपाने साकार स्वरूपापेक्षाही अनेक पटीने तीव्र गतीने सेवा करून मुलांना आपल्यासारखे बनवत आहेत. ब्रह्मा बाप अव्यक्तमधून व्यक्तमध्ये आले, मग मुलांना रिटर्नमध्ये काय करायचे आहे? व्यक्तमधून अव्यक्त बनायचे आहे. वेळेप्रमाणे अव्यक्त मिलन, अव्यक्त रूपाने सेवा अति आवश्यक आहे. म्हणून वेळोवेळी बापदादा अव्यक्त मिलनच्या अनुभूतीचा इशारा देत राहतात. यासाठीच तपस्या वर्ष साजरा करणार आहेत. वेळेच्या परिस्थितीप्रमाणे स्वच्या उन्नतीसाठी, तीव्र गतीच्या सेवेसाठी, बापदादांच्या स्नेहचे रिटर्न देण्यासाठी तपस्या अति आवश्यक आहे.
प्रेम करणे अतिसहज आहे, पण रिटर्नमध्ये बाप दादा समान बनायचे आहे. करण्याची इच्छा ठेवणे आणि करणे यात फरक पडतो. कारण तपस्येचे नेहमीसाठी आणि सहज साधन आहे बेहदचे वैराग्य. तपस्येच्या सफलतेसाठी सहज साधन आहे. तपस्या म्हणजे एकाचेच बनणे, ज्याला की बाप दादा एक नामी म्हणतात. तपस्या म्हणजे मन बुद्धीला एकाग्र करणे. तपस्या म्हणजे एकांतप्रिय राहणे. तपस्या म्हणजे स्थितीला एकरस ठेवणे. तपस्या म्हणजे इकॉनॉमीने चालणे. तुम्ही खूप भाग्यवान आहात. अनेक प्रकारची मेहनत करावी लागली नाही. दुनियावाल्यांना वेळ तपस्या करायला लावेल, वेळेवर मजबुरीने करतील. मजबुरीने केले तर फळ मिळणार नाही. तुम्हीच कल्पकल्पचे प्राप्तीचे अधिकारी आहात. सर्व शक्तींचा अधिकार पूर्ण प्राप्त करा. दुसरा करेल तेव्हा मी करीन असे नाही. जो करेल त्याला मिळेल. एक करा आणि पदम घ्या. म्हणून जीवनात श्रीमत आणण्यासाठी पहिले मी, तेव्हाच प्रत्येक पावलात सफलता अनुभव होईल. ब्राह्मणांचे मूळ ठिकाण मधुबन आहे. सेवेसाठी वेगळ्या वेगळ्या जागेवर गेले आहात. कोणतेही कार्य करत असाल तरी मूळ धंदा ईश्वरीय सेवाधारी आहे. माता पण घरी राहतात तरी ईश्वरीय सेवा आहे. कोणी ज्ञान नाही ऐकले तरी शुभ भावना शुभकामनाच्या व्हायब्रेशनने बदलतात. ब्राह्मणांचे काम आहे काही ना काही देणे, शुभ भावना आणि शुभकामना देणे. जेव्हा श्रेष्ठ स्थितीच्या आसनवर बसता तेव्हा माया येऊ शकत नाही. ओम शांती.